अशा प्रकारे या ठिकाणी उपस्थिती असणारे, काय सांगावं, एक एकावन्न बळी असणारे त्या ठिकाणी. हरिभक्त परायण सर्जेराव महाराज असणारे बरोबर येते. पुन्हा विचारसागर ज्यांचा आहे, पंचकर्ण आहे नागू महाराज आहेत त्या ठिकाणी सुंदर असणारे, त्या ठिकाणी खूप अभ्यास होईल. आमचे बालासाहेब महाराज आताचे नवीन कीर्तनकार हनुमान महाराज ठोंबरे, सगळेच महाराज मंडळी आमचे मेहुणे म्हणायचे पाहुणे रामेश्वर सुद्धा नवीन महाराजात यायला लागले, चांगले ते सुद्धा असणार त्या ठिकाणी. सगळेच असणारे या ठिकाणी आलेले गुणीजन, त्याच्यात भर दुग्धशर्करा योग आमचे परममित्र बालासाहेब महाराज पपाल खरोखरच असणारे त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत.
पत्रकार म्हणा ना, पत्रकार आता पत्रकार म्हणा म्हणजे बरं वाटतं.
नाही ना हो, पत्रकार नाही, आज तालुक्या जिल्ह्याचा अध्यक्ष आहेत ते असणारे त्या ठिकाणी, नुसते पत्रकार नाही, वारकऱ्याचं भूषण आहे त्या ठिकाणी असणारे ते. असे असणारे हरिभक्त परायण बालासाहेब महाराज पपाल पांढरे गुरुजी असणारे ते तर काय त्यांना सेवेचा वसाच दिलेला या ठिकाणी बाबांना असणारे त्या ठिकाणी. सर्वच तुम्ही असणारे भक्तगण भक्तिमाता असणारे आणि यांच्या सगळ्याच्या उपस्थितीमध्ये चालू असणारे कथा असणारी देवराज इंद्र असणारा यज्ञ करू लागलेले आहे. नवनाथ त्या ठिकाणी गेले, किलो आटव्य नावाचं वन आहे, तिथं यज्ञाचा आरंभ झालेला आहे.
चौरंगी आणि अडभंगीनाथ मिरवीत बैसविले समुदायांत यज्ञ होती तयांचे हस्ते स्वीकारित महाराजा.
आणि त्यावेळेला असणारा नवनाथ आहे, त्यांचे चौऱ्याऐंशी सिद्ध त्या ठिकाणी आहेत. चौरंगीनाथ आणि आडभंगनाथ असणारे त्या ठिकाणी यज्ञकुंडामध्ये असणारे आहुती असणारे त्या ठिकाणी टाकू लागलेले आहेत. नवनाथ त्या ठिकाणी प्रत्यक्ष हजर आहे.
दानात यज्ञ होती प्रवाही चाले मचेंद्र दती पुत्र मोह धरो चिंती अभ्यासाते बैसविला.
आणि अशा प्रकारे सुंदर अशा प्रकारे यज्ञ त्या ठिकाणी चालू आहे. परंतु हा मोह जे असणार आहे, माया असणारे त्या ठिकाणी कुणाला सुटलेली नाही. मग मच्छिंद्रनाथाच्या मनामध्ये इच्छा झाली की आपण तर या ठिकाणी आहे, आपला मुलगा या ठिकाणी आहे, मग त्याला असणारी विद्या शिकवली पाहिजे, म्हणून त्या मीननाथाला मच्छिंद्रनाथ विद्या सांगू लागले.
काय म्हणले? हे माग सगळं
अभ्यास करिता मीननाथ वाचस्पती शक्रासी बोलत, म्हणे महाराजा यज्ञार्थ तुम्ही बैसता
काय म्हणले? तुमचं काही असू द्या, आपलं बोलणं काम आहे.
आणि त्याच वेळेला नंतर देवगुरुन ओळखलं, याजसाठी केला होता अट्टहास.
सरेना.
कशासाठी एवढी धडपड, खर्च कशासाठी होता एवढे महाराज बोलविण्याचे? अहो या ठिकाणी काहीतरी कुणाचं कसं मत आहे काय आहे ऐकण्यासाठीच असणार आहे त्या ठिकाणी सेवा प्रत्येकी घडावी.
होय ना.
मग त्या देवगुरुन इंद्राला हळू जाऊन सांगितलं, इंद्रा तू आता या ठिकाणी पूजेला बसू नको.
आमच्या इथून आता याचं याचं प्लास्टिकचं.
तरे दंपत्यार्थ उपरे चरवसो बैसो निपावार्थ सुरसो ऐसे बोलता प्राज्ञ विशेषो अमर पाळ समजला.
ताबडतोब देवगुरूंना त्या ठिकाणी सांगितलं, इथं जे असणारे उपरिचर नावाचे वस्तू आहे ही जोडी असणारे त्या ठिकाणी पती पत्नी असणारे या ठिकाणी पूजेला बसवा असं म्हणल्याबरोबर असंच असणारा गुरु जरी हुशार असला तर शिष्यही तेवढा पुढचा पाहिजे असणारा, तर माणूस तर तपेला हजर पाहिजे असणार त्या ठिकाणी. ताबडतोब इंद्रदेव त्या ठिकाणी उठले आणि त्या उपरिचर वस्तूला तिथं पूजेला बसवलं.
मागा तिथे सोडून यज्ञ कंकण वसु हाती केले स्थापन.
आपण
माग न्यूनपणे बहुता प्रार्थना निज दृष्टी विलोकी.
आणि त्याच वेळेला इंद्रदेव उठलेले आहेत त्या ठिकाणी आपल्या हातामध्ये जे असणारे यज्ञाचे कंकण आहे ते सोडलं, उपरिचर नावाच्या वस्तूच्या हातामध्ये बांधलं आणि स्वतः इंद्र असणारा स्वतः सेवा त्या ठिकाणी करू लागलेली आहे.
सर्व पदार्थानो आपण अंगे शची नंदन उदक पात्र मागता जाण सिद्ध होया पुढारा.
आणि त्याच वेळेला स्वतः असणारा एवढा मोठा देवाचा राजा असणारा आहे म्हणजे इंद्र असणारा त्या ठिकाणी, परंतु सेवा केली पाहिजे, सेवेशिवाय मेवा भेटत नाही म्हणून पूर्ण पदार्थ असणारा तो इंद्र आणून देत आहे. कुणी पाणी म्हणल्याबरोबर त्या ठिकाणी तांब्या असणारा घेऊन ते असणारा नवनाथाला सर्व सिद्धायला देत आहे.
खाद्य भोजन षडसन्न करे आणि तसे पात्री वाढून शेवटी सिनले जतीचे चरण निजास्ती चुरीतसे.
असं म्हणले त्या ठिकाणी जेवढं साहित्य लागेल, कुणी फूल मागितलं फूल, पान मागितलं पान असणार, नैवेद्य असो खायला असो, अशी सेवा एवढी करीत होते. नंतर जर एखादा असणाऱ्या नाथाला जर त्रास झाला असणारा त्या ठिकाणी स्वतः इंद्र त्यांचे पाय असणारे चेपत आहे.
ऐशी सेवा करिता संपन्न तुष्ट होतसे जतींचे मन हृदये भालिती आवरण प्राण सांडी करावी.
अशा प्रकारची असणारी सेवा असणारी केली, खूप सेवा केली आणि त्यामुळे नवनाथ सुद्धा प्रसन्न होऊ लागले. पहा म्हटले किती मोठा असणारा राजा असणारा आहे, पण किती साधी असणारी आपली असणारी तत्परतेनं सेवा करू लागलेला आहे. खरोखर असं वाटू लागलं की आपला देह त्याच्या वळून टाकावा एवढी नाथाला त्याच्याबद्दल प्रेम उत्पन्न झालं.
इकडे मीननाथ सुतासी विद्या अभ्यासित तो समय जाणोने सापेक्ष इंद्र मयूर वेसे नटलासे.
असं म्हणले तिकडे असणारा तो यज्ञ अशा प्रकारे आनंदामध्ये चालू आहे. इकडे असणाऱ्या त्या मीननाथ नावाच्या मुलाला मच्छिंद्रनाथ असणारा विद्या असणारे अभ्यास असणारा शिकवू लागले, शिक्षण देऊ लागले. तेवढ्या वेळामध्ये इंद्रानं पाहिलं आणि स्वतः असणाऱ्या मोराचं रूप घेतलं आणि त्या ठिकाणी विद्या शिकत आहे.
निकट धरू वरती विद्याभ्यासिता गुप्तपंथी तो अकस्मात वातास्त्र जपती वाताकर्षण लादले.
बाजूलाच असणारं सुंदर अशा प्रकारचं एक झाड होतं. त्या झाडाच्या सावलीला खाली असणारे बसून मच्छिंद्रनाथ असणारे आपल्या मुलाला विद्या सांगत आहे. त्या झाडाच्या वर फांदीवर मोराचं असणारं रूप घेतलं इंद्रदेवानं आणि इंद्रानं मोराचं रूप घेऊन ती विद्या असणारा शिकत आहे. योग असणारा त्या ठिकाणी त्याच वेळेला नेमोनेम की वाताकर्षण नावाच्या मंत्राचा जो जप होता, जो असणाऱ्या ते मंत्रशक्ती आहे ती पूर्ण सांगू लागले, इंद्र ऐकत आहे.
दैवे सर्वत पराटी सकळ लादली हातवटी ओ परे वाताकर्षण विद्या पाठी वात प्रेरकास्त्र लादले.
जशा प्रकारे माणसाच्या दैवामध्ये जो लाभ आहे तो त्यावेळेला प्राप्त व्हावा, अशा प्रकारे इंद्राचे असणारे या ठिकाणी ती विद्या इंद्राला प्राप्त झालेली आहे. वाताकर्षण, शरीरातील हवा बंद करायचं आणि त्याच्यावर वात प्रेरक म्हणजे पुन्हा ते हवा सुरुवात करायचा, हा जो मंत्र मच्छिंद्रनाथानं सांगितला तो इंद्रानं ऐकलेला आहे.
ऐसी विद्या वाता सकला परमहरुषला सहस्त्रनयन परेक संवत्सर होता यज्ञ अभ्यासित तव वरी.
अशा प्रकारे असणारे त्यावेळेला पूर्ण विद्या तर येत होत्या, एकच मंत्र येत नव्हता नाथपंथाला, फक्त दत्तगुरूच्या कृपेमुळे प्राप्त झालेला होता. ही हवा असणारा त्या ठिकाणी बंद चालू करायची असणारे आणि तीच दैवयोगाने इंद्रदेवाला प्राप्त झाली. खूप आनंद झाला. आपण एक महिन्यामध्ये पोतीला कटाळतो, एक वर्षभर यज्ञ त्या ठिकाणी चालू होता, तोपर्यंत तो अभ्यास करत आहे.
सोहवनार्पणा होती मका पाहुनी पूर्ण समाप्ती. माग मच्छिंद्रनाथ प्रार्थने गजती अग्रपूजे बैसला.
असं म्हणले त्यावेळेला अशा प्रकारे एक महिन्याचा संकल्प नियम असणारा त्या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. नंतर आग्रपूजा असणारी करायची. जशा प्रकारे आग्रपूजा आपण पांडव प्रताप ऐकला असेल, त्यावेळेला आग्रपूजेच्या मानावून सुद्धा भांडण झालेले होते. आता सगळे महाराज मंडळी तज्ञ आहेत या ठिकाणी, सगळ्याला नाही समजलं तर इथं पाच पांडव असे तज्ञ आहेत की काय त्यांच्या पुढे सांगावं. मला तर असा प्रश्न निर्माण होतोय. आता एखादी शिळी असावी म्हणली, चांगल्या प्रकारचा पाला आणायचा, त्या शिळी पुढे बांधायचा असणारा आणि जवळ वाघ उभा राहणार. ती शिळी खाईतावर किती बी पाला चांगला असला तर तशी गत झालीच ना हे वाघासारखे रती महारथी आणि तिथं मी आता उदबत्ती काय सांगू असणार आहे, पण असं त्यांच्या कृपेनं असणार सांगू म्हणले.
वाघाच्या मेहनत खात नाही.
एक वर्षभर त्या ठिकाणी यज्ञ झाला, त्याची आहुती झालेली आहे.
माग पूजा करानी सांग पांग उपरी त्रिदशा दशनाते पूजले अंग वस्त्रभूषणे चांग देवनिया गौरविले.
आणि त्यावेळेला नवनाथाचा आग्रमूळ असणारे मच्छिंद्रनाथ असणारे त्यांना त्या पूजेचा मान दिला. नंतर असणाऱ्या यज्ञाची सांगता झाली, पूजा नवनाथाची झाली, हा वस्त्र अलंकार दान दक्षिणा सर्वांना दिलेला आहे.
सकळा वैसोनी कनकासनी उभा राहिला जोडोनी.
पाणी सर्वांसी वदे मल्लान वदनी नाथ वचन माझे परिसा.
सर्व नाथाचे असणाऱ्या स्वागत केलं, पूजा केली. नंतर सिंहासनावर असणाऱ्या नवनाथाला त्या ठिकाणी बसवलेला आहे. हात जोडून उभा राहिले, खाली असणारा पाहू लागलेले आहेत. का तर समोर चेहऱ्याकडे ज्याला असणाऱ्या काही चोरून आणलेल्या चोराची हिंमत आहे का वर पाहायला? अहो हे चोरच होता ना असणारा त्या ठिकाणी, समोर पाहत नाही, खाली पाहू लागला, हात जोडले आणि महाराज ऐका काय म्हणत आहेत ते.
माते घडला एक अन्याय परी आपण सहन करा समुदाय. म्या मयूर वेश धरून माये अभ्यासीले
बापूला मध्ये येऊन
हळू आवाजामध्ये त्या ठिकाणी इंद्रदेव म्हणू लागले,
विद्येचे.
नाही नाही, आणखी दोन आहेत ना, मध्ये आपण म्हणून
महाराज माझ्याकडून असणारा एक गुन्हा झालेला आहे, एक चूक झालेली आहे. चूक झाली का केली हो?
गेली गेली.
पण त्यांना म्हणू लागले माझ्याकडून एक चूक अपराध घडलेला आहे. तुम्ही असणारे काय आहेत उदार, तुम्ही संत उदार उदार भरले अनंत भांडार असणारे, मोकळ्या मनाचे उदार आहे, दयाळू कृपाळू, मला माफ करा.
अमीन जटेचा प्रताप गण माझ सांपडले विद्यारत्न तरी या पुलावर त्याते देऊन सनातपणे
मी जाऊ का?
असो इंद्रदेव सांगू लागलेले आहेत, काय अपराध घडला तर मी नाथाची विद्या असणारी मी शिकलेलो आहे, चोरून असणार ऐकलेले आहे.
मिरवावे.
मग तुम्ही काय करा, मला त्याच्यासाठी कृपा आशीर्वाद द्या, का तर तुमची कृपा झाल्याशिवाय ती विद्या प्राप्त होणार नाही.
ऐसे बोलता मरणात सर्वांशी समजले तस्करी कृत्य. मागते कोपोरी परमचित्तांत शापवचन बोलता ती.
बोलती त्यावेळेला नंतर अशा प्रकारे ज्या वेळेला शब्द ऐकले, अहो तपस्वी असणारे नाथ आहेत असणारे त्या ठिकाणी, ते का तुम्ही आम्ही का घराला गेले, दाराला दारे, बांधाला बांधले, जाऊ द्या बाबा काय करायचंय म्हणायला, आज त्याच्याकडून चुकलं उद्या आपल्याकडून चुकल, त्यांना काय भीड असणारे त्या ठिकाणी आहेत असणारे त्या ठिकाणी.
देवी देवी.
त्यांना असणारा खूप राग आला आणि म्हणले, अरे इंद्रा तू चोर आहेस म्हणले असणारा चोर.
म्हणतींद्रा तू कृत्रिम आणि टकवावया कारण तरी चोरून घेतले विद्यारत्न निर्फळ होईल तुझ लागी.
त्यावेळेला नवनाथ एकाच वेळेला बोलू लागलेले, अरे इंद्रा तू असणारा मोठा ठकैस असणारा म्हणले या ठिकाणी, अरे लटका असणार आहेस तू म्हणले, आणि तू आम्हाला फसवलंस या ठिकाणी, गोड बोलून आणलं, या महाराज या महाराज, जसे विष्णू महाराज म्हणते या महाराज या, आणि इथं येऊन महाराजांना शर्ट काढून तुला की घ्यायचे काढून खिशातला मोबाईल पैसे, अरे असं केलं का काय बाबा म्हणले तू असणारा या ठिकाणी, या यज्ञकुंडाला घेऊन आलास, विद्या शिकलास, चोरून शिकलेला आहे.
इथे बोलता सकल जती माग उपरी चरवसू वाचस्पती गौरवोनी अपार युक्ती तुष्ट केले चितांत.
आणि मग त्यावेळेला असणारा इंद्रा तुला ही विद्या प्राप्त होईल, निष्फळ होईल, प्राप्त होणार नाही म्हणून शाप असणारा त्या ठिकाणी दिला. परंतु शाप दिल्याबरोबर चार शहाणे माणसं आता आहेत, पहिले त्या ठिकाणी होते, ते पुढे आले. जाऊ द्या बाबा, लेकरू आहे, चुकले म्हणले, गुन्हा झाला, माफ करा म्हणून म्हणून पुन्हा पुन्हाच्या ज्ञानाच्या गोष्टी पण ते देवगुरु असणारे बृहस्पती वाचस्पती सांगू लागले.
म्हणते महाराजा शाप मोचन पुढे बोला काही वचन, मागते बोलते तया कारण तपाचे रावे इंद्राने.
हो, त्यावेळेला नंतर त्यांना सांगितलं, महाराज तुम्ही बोललात हे तर खरंच होणार आहे म्हणले. एकदा असणारा तोंडातून निघाला धनुष्यावर सुटलेला बाण जसा परत घेता येत नाही तसा दिलेला शाप तर दिलेलाच आहे.
वाजू द्या गाडी कोणाची तरी वाजू द्या आधी माग त्यांची गाडी उभा आहे असं कोणाची तरी करा तिकडे
ऐका. आणि त्यावेळेला नंतर सांगू लागलेले आहेत की बाबा आता काहीतरी याला असणारा शाप द्या, मार्ग सांगा असणारा त्यावेळेला.
आपली गाडी साईडला आपली गाडी साईडला हो वाजू.
द्वादश वर्ष तपाचरिता विद्या फळेल तत्वता, परीनाथ पंथी छळ न होता पदरावरी पडेल.
आणि त्यावेळेला असणारा त्या देवगुरूचा असणारा मान ठेवला नवनाथानं त्या ठिकाणी शांत झाले आणि सांगितलं याला एक पर्याय असणार आहे म्हणले. बारा वर्ष म्हणले कठोर अशा प्रकारे तपश्चर्या करावी लागल. आणि त्याच्यातही दुसरा एक असणारा फाटा बांधून ठेवला गाठ शिल्लक मंत्र असणारा त्या ठिकाणी. जर ह्या मंत्राचा वापर नवनाथावर जर केला, सिद्धावर जर केला तर म्हणले त्या त्या समोरच्याला न विधा काही होता स्वतः इंद्रावरच ती विद्या उलटून पडेल.
ऐसे बोलून सकळ जते विमानारूढ झाले समस्ती, खाली उतरणी मयवरती नाना तीर्थे
इकडे घ्या पुढे.
अशा प्रकारे देवराज इंद्राला त्या ठिकाणी शाप दिलेला आहे आणि नवनाथ असणारे त्या ठिकाणाहून निघालेले आहे.
ब्रह्मजाती. ऐसे ब्रह्मन करिता जती तीर्थे झाले अपरिमिते, या उपरी किलोतळे ते मचिंद्र जती कुसोनिया चालिला.
आणि अशा प्रकारे नंतर असणारे त्या ठिकाणाहून निघालेले आहेत. नंतर मच्छिंद्रनाथानं जे आपली श्री देशातील असणारी पत्नी असणारी किलोतळा राणी तिला असणारा त्या ठिकाणी निरोप घेतला, आम्ही येतो आता असं म्हणून त्या ठिकाणी निघालेले आहे.
मग ते किलोतळेचे नमन आवरणे आहे अनुष्ठान, नेत्री प्रेम बिंदू अरुणा गोळविले नातासी.
हो, त्यावेळेला त्या किलोतळा राणीला सुद्धा खूप असणार दुःख झालेलं आहे. आता आपली नाथाची ताटातूट होणारी म्हणून असणार त्या ठिकाणी नंतर दुःख झालं, परंतु ते दुःख त्या ठिकाणी आवरलं आणि नाथाला असणारा निरोप दिलेला आहे.
सवे घेऊन मिननाथ विमानयानी झाले समस्त, खाली उतरुनी मृत्यू महित नाना तीर्थे पाहिली.
ताबडतोब तो मीननाथ नावाचा मुलगा जो असणारा त्या किलोतळा राणी पशेवाता त्या मुलाला बरोबर घेतलं. ह्या मृत्यूभूमी असणाऱ्या कर्मभूमी या ठिकाणी असणारे आले, वेगवेगळ्या प्रकारचे तीर्थ त्या ठिकाणी पाहू लागले.
सत्तर वय राहिली, सत्तर वय राहिली
आईला भट्टनी मैनावती कोणतानी तीर्थे हिंडती, तेव्हा मीननाथे तीर्थक्षिती सिद्धतीन
आमची, सत्तर वय राहिली म्हणलं. हो, आमची
खाली आल्यानंतर गोपीचंद राजाची राजधानी असणारी हेलापट्टण नावाचं गाव त्या ठिकाणी गोपीचंदाची आई मैनावती तिला त्या ठिकाणी सोडलेलं आहे.
निर्मिले.
वेगवेगळ्या ठिकाणी आपापल्या ठिकाणाला नवनाथ असणारे गेले, तीर्थ करू लागले. नंतर तीन असणारे पट्ट शिष्य मीननाथाने तयार झालेले आहेत.
देवाचा फोन होता, देवाचा फोन होता.
तयांचे सांगितले पूर्वी नाम, आता
किती राहिले मला? सत्तर वय राहिली.
या म्हणायचं.
सांगावया नाही काम.
नाही
असो सिद्ध कटकास उत्तम तीर्थे करीत ब्रह्मतापे.
असं म्हणल्यानंतर असणाऱ्या सदोतीसाव्या अध्यायाच्या शेवटी असणाऱ्या ह्या नवनाथ आणि नवनाथाचे झालेले शिष्य चौऱ्याऐंशी, त्या चौऱ्याऐंशी शिष्याचे नाव त्या ठिकाणी सदोतीसाव्या अध्यायाच्या शेवटी सांगितलेले. मग त्याच वेळेला ह्या मीननाथानं जे शिष्य तयार केले त्यांचे नाव सांगितलेले. आता म्हणले त्यावेळेला एकदा एकदाच कुणाला ऐकणं व्हायला महाराज, दोनदा दोनदा कथा सांगायची म्हणल्यास उशीर होईल, पावसा पाण्याचे दिवस पुढे ही बहुत करणे आहे. त्याच्यामुळे म्हणले मागले नाव आठवणीत सगळे जण आणा.
एरीकडे अमरनाथा लक्ष्मी या सह्याद्री पर्वत, द्वादश वरुषे तप निश्चित तीव्र पाणी आचरला.
असं म्हणले इकडे देवराज इंद्र असणारे सह्याद्री नावाच्या पर्वतावर असणाऱ्या त्या ठिकाणी गेलेले आहे. नियम असणारा सण त्या ठिकाणी संकल्प केला की बारा वर्ष आपल्याला तपश्चर्या करायची म्हणून तपाला बसलेले आहे.
अरे ते आचरिता तीव्रपणे मंत्र प्रयोगे सोडी पाणी, ते सरिता लोट लोटने भीमरती ते
हो आहे ना.
असो ज्या वेळेला इंद्रदेव त्या ठिकाणी बसू लागले, आपण जसा अभिषेक करू लागलो पाण्याची धार असणार त्या ठिकाणी लावतो, ग्रंथाचा असेल तर तांदूळ असणारा टाकतो, तशा प्रकारे इंद्रदेवाना असणारा त्या ठिकाणी मंत्र म्हणू लागलेले आहेत.
भेटला.
आणि मंत्र म्हणून असणारा पाणी सोडायचं, मग त्यावेळेला असणारा उंच सह्याद्री पर्वतावर तो देवराज बसलेले आहेत. पाणी सोडल्यामुळे ते पाणी उताराला खाली वाहू लागलं.
ते म्हणे कर्णिकेचे जीवन आणले होते कमंडलू वरण, परी इंद्रास्ती प्रवाहे होऊन इंद्रायणी पडिले.
असं म्हणले ते जे पाणी असणारे स्वर्गामध्ये जे असणारे
त्यांना बसवता नाही मग तुम्ही बसा. तुम्हाला बसा, तुम्हाला
नाही बसत
मनकर्णिका नावाची गंगा आहे, तीर्थ आहे, त्या तीर्थाचं पाणी आणलेलं होतं.
बसायचं बरं, तुमच्या नंतर येईन ना माझा, तुमच्या नंतर येईन ना माझं.
परंतु इथं आल्याच्या नंतर त्या इंद्राच्या हातानं पडलं
हा, एवढे काय वाटत.
थांबा तुम्ही.
म्हणून असणारी ती पापनाशिनी इंद्रायणी असणारी आहे गंगा तीर्थ, ते त्या ठिकाणी तयार झालेलं आहे.
आईसे तप करुणा स्वस्थानास इंद्र जाऊन ओपरे नवनाथ करिता तीर्थाटन बहुत दिवस लोटले.
असं म्हणले अशा प्रकारे बारा वर्ष कठोर अशी त्या ठिकाणी इंद्राने तपश्चर्या केली. बारा वर्ष पूर्ण झाले. नंतर स्वतःच्या अमरपुरीमध्ये असणारा त्या ठिकाणी देवराज इंद्र गेलेले आहेत. इकडे नवनाथ असणारे त्या ठिकाणी या मृत्यूभूमीमध्ये खूप वेगवेगळे तीर्थ करत आहेत.
शक्य सतराशे दहा पर्यंत प्रकट रूपे मिरवले नाथ, मागे येऊन आपुले स्थानांत गुप्त रूपे राहिले.
असं म्हणले त्यावेळेला असणारा तिथून पुढे शक्य असणारे सतराशे दहा तोपर्यंत तुम्ही आम्ही आता आहेत ना असे बसलेलो अशा मानव रूपा देहामध्ये असणाऱ्या नवनाथ या पृथ्वी तलावर तोपर्यंत फिरत होते, तीर्थयात्रा करत होते, जडमुड जीवाचा असणारा उद्धार करत असणारे फिरले. पण तिथून पुढे असणारा त्यांनी विचार केला, आता बाद झालं आपलं आपलं जे अवतार कार्य होतं ते या ठिकाणी संपलं, म्हणून आपापल्या समाधीमध्ये असणारे त्या ठिकाणी जाऊन थांबत आहे.
बटीत राहिला कानिपाजती उपरे मचंद्रासी माय बाप म्हणती, जान फिरतो जालंधर जती गर्भगिरी नांद तसे.
आणि असं म्हणले नंतर असणारे त्या ठिकाणी जो असणारा त्या ठिकाणी असणारा मडी नावाचं गाव असणार आहे, त्या ठिकाणी असणाऱ्या मच्छिंद्रनाथ असणारे राहिलेले आहे, कानिफनाथ राहिले.
ते अगोदर जोडला कोणाचे
मच्छिंद्रनाथाला मायबा, कानिफनाथाला कानोबा, हे जालिंदरनाथ आहेत, बाबाचे असणारे आहेत ना, हे जालिंदरनाथाचा जानपीर अशा प्रकारे या नावानं त्यांना समाधी घेतलेली आहे.
त्यांना बसू द्या ना.
त्याहुने कालता गैबी पीर गैबीनाथ परम सुंदर, वडवाळ ग्रामी समाधी पर नागनाथ असे
सत्तर बरोबर आहे.
असं म्हणले तिथून पुढे त्या गर्भगिरी पर्वताच्या खाली असणाऱ्या गहिनीनाथानं समाधी घेतली.
की.
त्यांचं गैबी पीर अशा प्रकारे त्या नावानं ते प्रचलित असणारे आहे. वडवाळ नावाचं गाव असणार आहे, त्या ठिकाणी नागनाथाची समाधी आहे.
वीटग्रामी मानव देशांत ते ते राहिले रेवणनाथ, चरपट चौरंगी अडभंगी तीर्थ गुप्ताध्यापी करिता ते.
विटा नावाचं सुंदर तीर्थक्षेत्र असणारे गाव आहे, त्या ठिकाणी असणाऱ्या रेवणनाथाची समाधी असणारी त्या ठिकाणी आहे. चौरंगीनाथ, चरपटनाथ आणि अडभंगीनाथ हे तिन्ही नाथ आज तागळेत आजच्या मितीला सुद्धा या पृथ्वी तलावर तीर्थ करत फिरत आहेत, परंतु रूप बदलते आणि गुप्त रूपाने वेगवेगळ्या रूपामध्ये तीर्थयात्रा चालू आहे.
भरतरी राहिला पाताळ भुवने, मीननाथ गेला स्वर्गाला गुणे, गिरनार पर्वती गोरक्ष मुनी दत्ताश्रमी राहिला.
असं म्हणले भरतरीनाथ जे असणारे आहेत स्वतःच्या इच्छेने पाताळामध्ये त्या ठिकाणी राहिलेले आहेत. मीननाथ आहेत, मीननाथांना इच्छा व्यक्त केली आपण स्वर्गामध्ये असणाऱ्या त्या ठिकाणी राहावं.
इथं ना
आणि नंतर अशा प्रकारे दत्तगुरूचा जो असणारा गिरनार पर्वत असणारा जो आहे गुरु गुजरातमध्ये असणारा, त्या गिरनार पर्वताच्या ठिकाणी असणारे गोरक्षनाथ दत्तगुरूच्या आश्रमामध्ये राहिले.
हॅलो, साठ ओळी राहिली, सात म्हणा नाही आणखी साठ ओळी आहे, सात सत्तर आता येऊ दे.
गोपीचंदानी धर्मनाथ ते स्वसामर्थे गेले वैकुंठात, विमान पाठवणी मैनावती ते घेऊन विष्णू
हो किती चालू. हा,
असं म्हणले त्यावेळेला
चालू नाही.
गेलासे.
गोपीचंद राजा आणि त्या ठिकाणी धर्मनाथ असणारे हे स्वतःच्या सामर्थ्याने असणाऱ्या वैकुंठाच्या ठिकाणी गेलेले आहेत.
कोणाला
आणि नंतर आतापर्यंत आपल्याला एकच माहित होतं महाराज, वैकुंठाला विमान पाठवून एक जणच गेलेले आहेत म्हणून तुकाराम महाराज.
हॅलो.
परंतु ही मैनावती सुद्धा असणाऱ्या त्या ठिकाणी सदैव वैकुंठाला असणाऱ्या भगवान विष्णूने विमान पाठवलं आणि वैकुंठाला मैनावतीला नेलेलं आहे.
पुढे चौऱ्याऐंशी सिद्धापासून नाथपंथ मिरवला ते सामर्थ्याने. हे दोन चरित्र झाले संपूर्ण सर्वनाथांचे महाराजा.
असं म्हणले अशा प्रकारे या ठिकाणी नवनाथ त्यांचे चौऱ्याऐंशी सिद्ध खूप मोठा परिवार असणारा या ठिकाणी झालेला आहे.
द्या ना. ते समय टाकून.
खूप असणारे तीर्थयात्रा केली, यात्रा केली असलेली आहे आणि नवनाथाच्या कथा असणाऱ्या या ठिकाणी संपल्या.
मरली ती मरली. ते समय टाकून द्या.
सुंदर अशा प्रकारे.